करतो यांच्या विचारांना लमन करतो भगवान बिरसा मुंडा आद्य क्रांतिकारी रामोजी लाबडे खेमा नाईक भगतवान सतु मराठे राया ठाकर अनत्या भेल साग्या कालकिरी या सर्व महाक्रमांच्या प्रति नमन होतो आणि आजच्या आपल्या आदिवासी मेळाव्याचे नवीन उपस्थित आपले सर्वांचे नेते माझे नेते विधानसभेचे उपाध्यक्ष आदरणीय नंदराई साहेब आदरणीय संजयराव साहेब आदरणीय ढोले साहेब ज्यांनी आपल्या पक्षामध्ये प्रवेश केला आहे ते आदरणीय काळू उदय शेळकंदे मारुती शेठ वायाड व्यासपीठावर अनेक आदिवासी नेते आदरणीय ने तडपे गुरुजी आदरणीय आंबेरे गुरुजी हरिमामा असेल गोविंदराव सावळे असतील पोपट अनेक आदरणीय कॉर्पोरेट फॉमार साहेब आमच्या महिला आघाडीच्या प्रमुख उज्ज्वलाते शेवळे ते सर्व सरकारी जिल्ह्याच्या युवती अध्यक्ष देवकरताई आमच्या महिला संघटनेचे आणि सर्व मान्यवर शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते आदिवासी आदिवासी महाराष्ट्र सर्व माझे बांधव आणि माझे पत्रकार बांधव मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही कारण बऱ्याचशा वक्त्यांनी त्यांची भावना व्यक्त केली पण आपल्या जुन्या भाग आहे त्याला जास्तीचा लक्ष देण्याचं काम बल्लक्षेट बेंके साहेबांनी केलं आणि बेंके साहेब तर मी सांगायचं होतं गणपती तिथे शदरी ते भाग्य ज्यामध्ये काय काही वाटी होत्या त्या वाटीवर दुरुस्त होणार आचार आचारसंहिता जरी तरी हे दोन कोटी तुम्हाला देण्याची जबाबदारी ही दादा आणि माझी असणार आहे नाही <प्लुण> म्हणून मी घर झोडलो आणि मी किल्ल्यावर तिथं गेल्यानंतर दादा आलोय या आदिवासी बांधवांचे नुकसान जे झाले त्याचे पंधरा कोटी घोषणा इथे झाली पाहिजे दादांनी घोषणा तर केलीच पण त्याच्या पुढच्या आठ दिवसामध्ये या सर्व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या पत्रात पंधरा कोटी रुपयाचं दा त्याचं का, काम हे अजित अजितदाशिवाय दुसरं करायचंही शक्य नसत हा आपला खमखा नेता आपल्या सगळ्यांच्या पाठीमागे उभा मी मागच्या जेव्हा सांगितलं की आदिवासी क्रांतिकारांच स्मारक उभं करणार जेव्हा बिरसाचा आदिवासी मेळावा होता आदरणीय पवार सांगितलं आले होते त्या मेळाव्यात मी सांगितलं होत की जर terminó el तालुक्यामध्ये जो फेडाने कामगे समाज आहे त्यांच्याकडे सरकारची जमीन नाही त्यांना

Díselo a चुकीचा आहे जोपर्यंत अब्दुल बँके जिवंत आहे या जुन्नरचा फेर नियोजनचं पाणी आम्ही कलम त्या सुंदरच्या पाणीच्या कुठल्याही अधिकारला हात पावण्याची इथून पुढची पोळ्याची हिम्मत होणार नाही अशा प्रकारचा आपल्याला निर्णय घ्यावा लागला आहे आपल्या समाजाचं आरक्षण आरक्षणावर जेव्हा बाजारावर येत होते काही घुसपुरे होत होता अतून बेणकीची झाई नव्हती का घेते सर्व साक्षीदार सायबर सोबत घेतले जालं जर आमचं सरकार जर कसं करणार असेल तर भेटले त्याचा राजीनामा देऊ पण आम्ही हो Já tá... Toda... A

What is uh -huh. मी त्यांचं मनपूर स्वागत तर करतोच पण तुम्हाला झिरवळ साहेब मी आश्वासित What's up?